मित्रांनो, आधी राहुलदा पाटील म्हणालेले हे वाक्य बघा. ते म्हणाले, मी देवासारखा सख्या भावासारखा मित्र गमावला, ज्याने मला अडचणीच्या काळात मदत केली. मी दवाखान्यात असताना, आतमध्ये असताना माझ्या बैलाची पोटच्या लेकरांसारखी काळजी घेतली. त्यांना लहान मुलगीच, त्यांची बायको जी मला बहिणीसारखी आहे, रोज माझी आठवण काढतात. दोघं नवरा बायको रोज सकाळी मला फोन करायचे. जे पण दोषी आहेत त्यांना कठोर शिक्षा होईलच, पण माझ्या भावासारखा मित्र गेला हे दुःख न पचणारं आणि त्यांची जागा कधीही भरून निघणार नाही.
दोस्ती निभवावी तर ती एकदम कट्टर आणि दोस्ती असावी तर राहुलदा पाटील आणि निंबाळकर सरांसारखी. पण नियतीने या दोन मित्रांना वेगळं केलं. परंतु आज राहुलभाई पाटील यांचे मित्र निंबाळकर सर हे आपल्यामध्ये नसताना त्यांच्यावर जो अन्याय झाला आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी झटणारा माणूस म्हणजे राहुलभाई पाटील. राहुलदादा, खरंच तुमच्याबद्दल बोलायचं तेवढं कमीच. मित्र असावा तर तुमच्यासारखा. मित्रांनो, राहुलदादा पाटील हे एक चांगले व्यक्तिमत्व आहेतच, दिलदार व्यक्तिमत्व आहेतच. मित्रांनो, राहुलदादा पाटील जेव्हा अडचणीत होते तेव्हा त्यांचा खरा मित्र म्हणजे रणजित निंबाळकर सर त्यांच्या मदतीसाठी धावून गेले होते. त्यांच्या नावाची इज्जत राखण्यासाठी खूप मदत केली आणि जेव्हा दादा बाहेर आले तेव्हापासून दादानी सुद्धा खूप आभार मानले की माझी इज्जत राखली ती म्हणजे माझ्या मित्राने. परंतु मित्रांनो, खरंच या दोस्तीला कोणाची तरी न नजर लागली. बैलगाडी क्षेत्रामध्ये या जोडीची चर्चा दिवसेंदिवस वाढत होती आणि जिथे जिथे रणजित निंबाळकर सर जायचे तिथे ते राहुलदादांचे कौतुक करायचे. त्यानंतर राहुलदा पाटील जिथे जिथे जायचे तिथे सुद्धा ते रणजित निंबाळकर सरां नावाचा उल्लेख करायचे आणि दोघांची घट्ट अशी मैत्री होती. परंतु काळाने त्या दोघांची मैत्री कुठेतरी वेगळी केली.
आज रणजित निंबाळकर सर आपल्यात नाहीत, परंतु मैत्री काय असते हे आपल्याला राहुलदा पाटील दाखवत आहेत. जिथे जिथे रणजित निंबाळकर सर यांच्या फॅमिलीला मदत लागते तिथे तिथे ते पुढे जात आहेत, कारण रणजित निंबाळकर सर त्यांचेसुद्धा खास मित्र होते आणि ज्यांनीसुद्धा रणजित निंबाळकर सरांवरती अन्याय केला आहे त्यांच्यावरती जो काही त्यांच्यासोबत घटना घडले तर आरोपींनासुद्धा कठोरातली कठोर शिक्षा व्हावी हीच इच्छा. आणि मित्रांनो, लवकरच रणजित निंबाळकर सर यांच्या फॅमिलीला न्याय भेटावा एवढीच इच्छा आणि आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा व्हावी, कारण बैलगाडी क्षेत्रातून एवढा चांगला माणूस मित्रांनो आपल्या सगळ्यांना सोडून गेला आहे, अजूनही विश्वास बसत नाही.